नाभिक समाजाच्या कुटुंबात जन्माला आलेल्या विशाल शरद पंडितचे इंडियन मिलिटरीमध्ये निवड झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना व संपूर्ण नाभिक समाजाला त्याचा अतिशय आनंद झाला होता आणि म्हणून सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीने विशाल शरद शेलार यांचा सिन्नर येथील भाजपच्या मध्यवर्तीय कार्यालयात बोलावून त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. अवघ्या 23 वर्षाच्या विशालने इंडियन मिलिटरीमध्ये महत्त्वाच्या पदी नियुक्ती लावून घेतल्यामुळे त्यांचे सर्वत्र हे कौतुक करण्यात येत आहे. सिन्नर शहरातील कार्यालयामध्ये आपले मनोगत व्यक्त करताना जयंतबाबू आव्हाड यांनी सांगितले की, विशालकडून प्रेरणा घेऊन समाजातील इतरही युवकांनी अशाच पद्धतीने शासकीय नोकऱ्या मिळवण्याचा प्रयत्न करावा. विशालचे वडील शरद शेलार यांचे सोनारीमध्ये कटिंग सलून दुकान आहे. ते मागील 35 वर्षांपासून हे दुकान चालवतात. अतिशय गरिबीच्या परिस्थितीत विशालच्या वडिलांनी त्यांचे संगोपन केले. इंडियन मिलिटरीमध्ये विशालचे सिलेक्शन झाले ही बातमी कळताच त्याच्या आई वडील बहिणीला अतिशय आनंद झाला. समाजातील गोरगरीब मुलांनी योग्य प्रयत्न व परिश्रम घेतला तर ते अतिशय चांगल्या पदावर पोहोचू शकतात, याचे उत्तम उदाहरण विशाल शेलार यांनी सर्व सिन्नरकरांसमोर ठेवले आहे, असे शुद्ध प्रतिपादन जयंतबाबू आव्हाड यांनी केले. भारतीय सैन्यामध्ये भरती झाल्याबद्दल विशालचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. आपल्या सत्काराला उत्तर देताना विशालने सांगितले की, मी या देशाची सेवा अतिशय प्रामाणिकपणे करेन, त्याचबरोबर माझ्या जन्मदात्या आई वडिलांची देखील काळजी घेईन. यावेळी सिन्नर शहरात भाजपच्या वतीने झालेल्या सत्काराबाबत सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांचे आभार मानले. SCN न्यूजसाठी सुजल shitole.
सोनारी गावचा युवक विशाल शरद पंडित याची इंडियन आर्मीमध्ये MTS अर्थात मल्टी टास्किंग स्टाफ या पदावर नियुक्ती झाली. खरं तर सोनारी गावच्या इतिहासात त्याची निवड म्हणजे सोनेरी अक्षरांनी लिहावा जावा अशा प्रकारचा क्षण. तो ह्यासाठी की त्याचे वडील आदरणीय शरदजी पंडित यांनी सोनारी गावामध्येच 35 वर्ष सलूनचा व्यवसाय केला, म्हणजे कष्ट केले सकाळपासून संध्याकाळपर्यंत, आणि त्यांच्या कष्टाचं चीज झाल्यासारखं त्यांना आज या ठिकाणी वाटतंय. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी विशाल, ज्याने मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केलेला आहे, त्याने पहिल्याच अटेम्प्टमध्ये इंडियन आर्मीमध्ये स्वतःची भरती करून घेण्यामध्ये त्याला यश मिळालं. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी विशालचं, त्याच्या वडिलांचं, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. विशालचं वयाच्या 60व्या वर्षापर्यंत आता त्याची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे आणि केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी आता विशालवर आहे. म्हणजे या दोन्ही गोष्टींचा आम्हाला मनस्वी अतिशय आनंद होतो. 23व्या वर्षी विशाल इंडियन आर्मीमध्ये भरती होतोय, म्हणजे साधारणपणे 37-38 वर्ष तो ह्या देशाची सेवा करणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की इंडियन मिलिटरीमध्ये रुजू झाल्यानंतर तो त्याचं गाव, त्याचे आईवडील, त्याचे नातेवाईक यांच्याकडे सुद्धा लक्ष ठेवील आणि त्याच्या येणाऱ्या पिढ्यांचंसुद्धा त्याच्या ह्या नोकरीमार्फत कल्याण होईल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा विशालला आणि त्याच्या पूर्ण परिवाराला विशाल इंडियन मिलिटरीमध्ये सिलेक्ट झाल्याबद्दल त्या कुटुंबाचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आज आंतरराष्ट्रीय युवा दिन. या युवा दिनाच्या दिवशी अतिशय एक आनंदाची गोष्ट अशी की सोनारी गावातला जो युवक आहे आमचा लाडका विशाल, याने मिलिटरी ट्रेडमन म्हणजे आर्मीमध्ये त्याला ट्रेडमन येथे उच्च पदाची नोकरी आणि मिळालेली आहे. केंद्र शासनाची ही नोकरी आहे आणि एका आपल्या साधारण कुटुंबातील हा युवक असून माननीय श्री शरददादा पंडित यांचा तो मुलगा आहे. सोनारी गावामध्ये त्याचं शिक्षण झालेलं आहे. आमच्या सिन्नरच्या GMD कॉलेजमध्ये त्याने मेकॅनिकल डिप्लोमा वगैरे ह्या पदव्या ग्रहण केलेल्या आहेत. आणि आजच्या या दिवशी भारतीय जनता पार्टी सिन्नर येथे माननीय आमचे लाडके विधानसभा प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे VN Naik संस्थेचे माजी संचालक अशोक नाना बाबर, त्याचप्रमाणे आमचे शहर अध्यक्ष, लाडके शहर अध्यक्ष माननीय सजनदादा सांगडे यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हा एक सोनेरी महत्त्वाचा क्षण आम्ही येथे कुटुंबासारखा साजरा केलेला आहे. कारण ही अतिशय गर्वाची आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वयाच्या अवघ्या 23-25व्या वर्षापर्यंत एका मुलाला केंद्र शासनाची नोकरी मिळते आणि त्याचप्रमाणे अशा कुटुंबातला तो मुलगा आहे की त्याने अभ्यास, परिश्रम, आईवडिलांचे कष्ट या सगळ्या गोष्टीची जाणीव त्याने ठेवलेली आहे. आणि आंतरराष्ट्रीय युवा दिनाचं हे औचित्य साधून आम्ही आज त्याचा गौरव इथे केलेला आहे.
आपल्या सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागामधील सोनारी या गावचे भूमिपुत्र आणि एक सलून व्यवसाय करणारे आमचे मित्र शरद पंडित यांचा मुलगा विशाल याचं मिलिटरीमध्ये ट्रेड डिस्टेन्शन म्हणून निवड झालेली आहे. अतिशय मनपूर्वक त्याचं मी अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये जे मुलं तयार होतात, मुलांची आपली पात्रता या ठिकाणी तालुक्यात नव्हे ते जिल्ह्यामध्ये, आणि विशालच्या बाबतीत बोलायचं झालं तर विशाल खऱ्या अर्थानं नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथम आलेला आहे. नाशिक जिल्ह्यामधून एकाचीच निवड झाली, त्यामध्ये विशालचं नाव आहे. आनंदाची बाब आहे. खऱ्या अर्थानं विशालला आपल्या आईवडिलांचं नाव विशाल करत असताना त्यांनी आपल्या कुटुंबाचं पण या ठिकाणी जो पण राखण हे केलं पाहिजे, आईवडिलांकडे निश्चितपणाने चांगलं लक्ष दिलं पाहिजे. आपण 37 वर्ष आता यापुढं नोकरी करणार आहे आणि त्या या क्षेत्रामध्ये आपलं नाव उज्ज्वल करत असताना आपल्या तालुक्याचं, आपल्या आईवडिलाचं, गावाचं नाव उज्ज्वल निश्चितपणानं होईल असं मी त्याला मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचं पुढील आयुष्य अतिशय कीर्तिमान, आरोग्यदायी जावा अशा पण शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं या ग्रामीण भागामध्ये, तालुक्यामध्ये गोरगरिबांची मुलं असतील, कोणाचाही मुलगा असेल, प्रथम येण्याचा किंवा प्रथम आल्यानंतर जे दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व दाखवतात असे या तालुक्याचे प्रभारी, जे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी, आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंतबाबू आव्हाड हे खऱ्या अर्थानं या तालुक्यामधील मुलांना प्रोत्साहन देतात, त्यांचा मान सन्मान राखून या ठिकाणी चांगलं सत्कार करतात. अशीच बुद्धी परमेश्वरानं त्यांना द्यावा.
जय श्रीराम. या ठिकाणी आमचे परममित्र शरदराव पंडित यांचे चिरंजीव विशाल भाऊ यांचं राष्ट्रीय सैनिकामध्ये अतिशय उच्च पदावर निवड झाली, त्याबद्दल त्या ठिकाणी माझ्या परिवाराकडून आणि भारतीय जनता पार्टी सिन्नर शहराकडून या ठिकाणी आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि एक महत्त्वाची कृपा आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी संरक्षणाविषयी अनेक चांगल्या कृती केलेल्या आहे आणि मी म्हणतो नवीन युवकांना त्याचंच हे फल प्राप्त आहे. त्यामध्ये अनेक प्रकारे या ठिकाणी अनेक योजना पण सैनिकासाठी लाभवलेल्या आहे. आत्ताच आपण एक 2 महिन्यापूर्वी पहलगामचं पाहिलं असेल तर त्या ठिकाणी अतिशय सैनिकाच्या बाबतीत अतिशय उच्च निर्णय ताबडतोब घेतलेले आहे आणि अशी सेवा विशालच्या हातून देशाची, सिन्नर शहराची आणि ग्रामीण भागाची हो, हीच सोनारी गावची तसेच सिन्नर तालुक्याची हो. आणि तसेच या कृतीतून या तरुण मुलांनी या ठिकाणी त्याच्यातून एक चांगलं अनुभव घ्यावा किंवा चांगलं एक प्रशिक्षण घ्यावा. ही
सत्कार मूर्ती आपले विशाल शरद पंडित एका सर्वसामान्य कुटुंबातून शिक्षण घेऊन आणि प्रतिकूल परिस्थितीला मात देऊन आज देशाची सेवा करण्यासाठी त्यांची निवड झाली आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना त्यांच्या हातून देशाची सेवा घडो आणि आईवडिलांची पण सेवा घडो हीच इच्छा व्यक्त करतो आणि आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव विशाल शरद पंडित, मी राहणार सोनारी. माझं शिक्षण जनता विद्यालय सोनांबे इथे झालं. माझं 11वी 12वी JMD college येथे झालं. मेकॅनिकल अमृतवाहिनी कॉलेजला झालं. मी गुजरातला भरतीला गेलो होतो. तिथं MTS पदाच्या जागा निघाल्या होत्या, त्याच्यासाठी माझं तिथं सिलेक्शन झालं. तर मला जॉब आहे सगळा 60 वर्षाचा. भारतीय जनता पार्टी यांनी माझा इथं सिन्नरमध्ये सत्कार ठेवला होता, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.